आपल्याकडे इथे असणाऱ्या किती जणांना असं वाटतं की येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत या निवडणुकांमध्ये malvan नगर परिषदेचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच असला पाहिजे असं किती जणांना वाटतं? मला वाटलं आवाज कमी झाला. दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आपल्याला सर्वांना वाटलं म्हणून काही नगराध्यक्ष आणि या सगळ्या प्रक्रिया पूर्ण होणार नाही. त्यामुळे आपण सर्वजण प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आपल्याला हे सांगावं लागेल की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या नगर परिषदेच्या असणाऱ्या एकंदरीत विकासात्मक कामाला जर चांगल्या पद्धतीने गती द्यायची असेल तर या सर्व विषयामध्ये मदत कोण करू शकतो, तर तो मदत फक्त नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकारच मदत करू शकतं. त्यामुळे हे पटवून दिलं पाहिजे, लोकांना हे समजून सांगितलं पाहिजे. आता हे दोनही नेते जर भारतीय जनता पार्टीचे आहेत तर मतदान हे भारतीय जनता पार्टीला करणं हेच संयुक्तिक आहे, हे तुम्हाला पटवून दिलं पाहिजे. आपलं मतदान पूर्वी गावातली मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीत बोलायची, माझा मतदान मी फुकट जाऊ देतलंय नाही बोलायची की नाही? मग मी यायचो तेव्हा मला असं बरीच जण म्हणायची. त्यामुळे आता लक्षात काय घेतलं पाहिजे, या सगळ्यांना हे सांगितलं पाहिजे की आपलं मतदान फुकट जाऊ देऊ नका, ते फक्त ना फक्त कमळाच्या समोर केलं तर तुमच्या सगळ्या विषयाला मार्गस्थ करण्यासाठी नितेश राणेजी हे या ठिकाणी आहेत. या ठिकाणच्या असणाऱ्या सर्व समस्या, या नगर परिषदेच्या समस्या, तर इथला असणारी एक बाजू जी पूर्णच्या पूर्ण समुद्राला लागून आहे, याचा अर्थ काय, तर इथले असणारी निम्म्यापेक्षा जास्त जणांचा असणारा काम मग इथले असणारे जे कोणी किल्ला या भागामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काम करतात किंवा जे जे मंडळी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सर्वजण जे काम करतात त्यांचं सर्वांचं काम कोणाकडे आहे तर ते एकमेव मंत्री आहेत आणि त्यांचं नाव आहे नितेश नारायणराव राणे. जबाबदारी malvan शहरातील मतदारांची आहे हे तुम्हाला आम्हाला सर्वांना पटवून सांगितलं पाहिजे. आणि म्हटलं जातं जसं तुमची आमची सर्वांची भाजपा, काय म्हणायचं, तुमची आमची सर्वांची भाजपा असं म्हणत म्हणत लोकांपर्यंत जा. नरेंद्र मोदीजींचं कमळ हे फक्त भारतापुरतं आता राहिलं नाही, जगाला नेतृत्व देणारं असं नेतृत्व आज नरेंद्र मोदींच्या रूपाने तयार झालं आहे. तसंच देवेंद्रजींसारखं नेतृत्वही तयार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे तुम्हाला आम्हाला सर्वांना अतिशय वेळ देऊन आपल्याला या दिवसांमध्ये कुठेही वेळ न दवडता आपल्याला जेवढा वेळ लोकांपर्यंत जाता येईल तेव्हा तेव्हा लोकांपर्यंत गेलं पाहिजे. लक्षात घ्या, कोरोनाच्या काळामधील असणारे ज्या काही आपल्याला हे मिळालं, कोरोनाच्या ज्या लसी मिळाल्या वाचण्यासाठी, त्या कोणी दिल्या तर नरेंद्र मोदीजींच्या केंद्रातल्या सरकारने दिल्या, म्हणजेच काय तर भाजपाने दिल्या. या सगळ्या गोष्टी थोड्याशा जुन्या आहेत, परंतु तरीसुद्धा त्याचा उजाळा रोज करत राहणं की आपण सर्वजण आज जे काही श्वास घेतोय त्याचं कारण काय तर नरेंद्र मोदी जे आहेत हे सुद्धा वारंवार आपल्याला लोकांना सांगितलं पाहिजे. काय होतं की आपण नवीन गोष्टींची चर्चा करतो, परंतु जुन्या ज्या आहेत त्या आठवणी ज्या आहेत त्या आठवणी सुद्धा ज्या कटू आहेत, आपल्यामधील काही मंडळी आज हयात नाही, या सगळ्या गोष्टी आपल्याला लोकांना आठवून दिल्या पाहिजे. ते तुम्ही आम्ही सर्वांनी कार्यकर्ता म्हणून घरोघर जाऊन करणं, घराघरात जाऊन कमळ पोचवणं आणि 51% जी लढाई आहे की जी बूथवरची लढाई आहे की ज्या बूथवरच्या लढाईमध्ये आपला कॅन्डिडेट, मग तो कॅन्डिडेट तो खालचा असो किंवा वरचा असो, नगरसेवकाचा असो किंवा नगराध्यक्षाचा असो, प्रत्येकाला कमळ बटन दाबण्यासाठी स्वतःसाठी मतदान मागू नका, पॅनलसाठी मतदान मागा.